क्रीडा महोत्सव आला रे, मैदान गाजवू चला. क्रीडा महोत्सव आला रे, मैदान गाजवू चला. स्वच्छ सुंदर जिल्ह्याचा अभिमान दाखवू चला.
त्याच्या वाटसरूंना देतो प्रकाशाचा आधार. उपस्थित मान्यवरांना विनंती, आपण दीपप्रज्वलन करून आपल्या कार्यक्रमाची या ठिकाणी सुरुवात. आपल्याला मैदानावर शेजारी जायचंय. सर्व मान्यवरांना विनंती, 2 मिनिटं बोलता. शुभेच्छा. थांबा रे, नारळ वडवा. भारत माता की. भारत माता की. भारत माता की. जागेवर बसा परत सगळ्यांनी, आपापल्या जागेवर बसा लगेच. अशी शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू.
फदालेवाडी उगलेवाडी गावातील ज्या अनेक संस्था या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत आहेत, त्यामधीलच साबाजीबुवा देवस्थान ट्रस्ट ही संस्था गेल्या अनेक दिवसापासून सन्माननीय आमचे मार्गदर्शक आणि ह्या शाळेचे मुख्याध्यापक झांजरे सर आणि वारे मॅडम यांनी आमच्या समस्त ग्रामस्थ मंडळ आणि साबाजीबुवा देवस्थान ट्रस्टला विनंती केली की गेल्या अनेक दिवसापूर्वी आपण अशा प्रकारच्या स्पर्धा पूर्वी सुद्धा फदालेवाडीमध्ये घेतलेल्या होत्या आणि त्या घेत असताना पुन्हा एकदा आपल्या वाडीमध्ये ह्या स्पर्धा व्हाव्यात आणि त्या स्पर्धा होत असताना तुम्ही तुमच्या पद्धतीने जे जे मार्गदर्शन आणि जे काही आम्हाला गरज लागेल ते देण्याचं काम करा. आणि निश्चित प्रकारे आमच्या साबाजीबुवा देवस्थान ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ मंडळ सातत्याने शाळेच्या या ठिकाणी मागे असतात आणि जी जी गरज लागेल ती ती आम्ही निश्चित प्रकारे पुरवत असतो. साबाजीबुवा देवस्थान ट्रस्ट आणि फदालेवाडी उगलेवाडी गावातील सर्व संस्थांच्या वतीने ह्या बालचमूंचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण खूप चांगल्या प्रकारे खेळ करा आणि या ठिकाणी निश्चित प्रकारे पारितोषिकाचे विजेते व्हा, एवढ्याच मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
मान उंचवू चला, मान उंचवू चला.
लंगडी खो खो उंच उडी खेळू कबड्डी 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 कबड्डी. रेस असो की रिले असो, मार पुढं तू मुसंडी, अरे मार पुढं तू मुसंडी. ज्ञानी मी होणार खरा, ज्ञानी मी होणार खरा. डंका वाजवू चला, मान उंचवू चला, मान उंचवू चला. क्रीडा महोत्सव आला रे. गायन वादन नृत्य कलांचा पुढे नेऊया वसा. कलाकृतीतून संस्कारा.
किल्ला बघायला येतात, बघतात तर का त्यांना आपल्या आणि सर्वांच्या चुकीची जाणीव होते, कारण त्या किल्ल्यावर दारूच्या बाटल्या, कचरा, भिंतीवर कोरलेली.
चला, पुढचा प्रश्न अतिशय सोपा आलाय. नकाशात जलाशय दाखवण्यासाठी कोणत्या रंगाचा वापर करतात? नकाशात जलाशय दाखवण्यासाठी कोणत्या रंगाचा वापर करतात? म्हणजे पाण्याला रंग नाही, वास नाही, गंध नाही, पण जलाशयाला मात्र रंग दाखवला जातो, तो कोणता? मोठ्याने सांग.
निळा.
निळा. टाळ्या वाजवा रे. 10 गुण मात्र मिळाले आहेत.
मान उंचवू चला, मान उंचवू चला. लंगडी खो खो उंच उडी खेळू कबड्डी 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 कबड्डी. रेस असो की रिले असो, मार पुढं तू मुसंडी, अरे मार पुढं तू मुसंडी. ज्ञानी मी होणार खरा, ज्ञानी मी होणार खरा. डंका वाजवू चला, मान उंचवू चला, मान उंचवू चला.
भोलानाथ, उद्या आहे गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखतंय काय रे ढोपर.
भोलानाथ, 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 सांग सांग भोलानाथ, पाऊस पड. गुरुजी म्हणतात, काही पाहू नका. आम्ही तीन माकडे, हु, हु, हु. लावा की आमच्या शेतीला तूप. खला, खाई गार चारा, घे फांदीचा निवारा, तो हळूहळू तेथे पेंगुळला. मिटले. सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. खाडी पड्या पोरं वाळली, पोरं माळाव खेळली, अन वाऱ्या संग बोलली.
चला उमटवू ठसा. लोककलेतून जागृतीची मशाल हाती घेऊ. सिंधू भूमीच्या उत्कर्षाची ज्योतही तेवत ठेवू. सिंधुपुत्र हो यशकीर्तीचे शिखर गाठू चला, अभिमान दाखवू चला.
अधिक जलद, अधिक उंच, अधिक बलवान, अधिक बुद्धिमान. अधिक जलद, अधिक उंच, अधिक बलवान, अधिक बुद्धिमान. ब्रीद वाक्य हे ध्यानी धरूया, जोवर असेल प्राण, जोवर असेल प्राण. छत्रपतींच्या नावाने. छत्रपतींच्या नावाने सिंधू गर्जना करा, अभिमान दाखवू चला. क्रीडा महोत्सव आला रे, मैदान गाजवू चला. स्वच्छ सुंदर जिल्ह्याचा अभिमान.